नमस्कार, Cooking With Me तुमचं स्वागत आहे. आज मी गट्टेची सब्जी बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. एक वाटी बेसनमध्ये मी 2 चमच दही टाकणार आहे. थोडीशी अजवाईन टाकून घेणार आहे. थोडी कस्तुरी मेथी टाकून घेणार आहे. थोडीशी हळद, लाल तिखट, काळा मसाला, मीठ, थोडंसं तेल टाकून घेणार आहे. त्याला मळून घेते. बेसनाचे पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाट घेतला आहे. पाटावर आता गोळा बनवून घेते. असे सगळे गोळे बनवून घेते. अशा प्रकारे बेसनाचे रोल्स बनवून झालेले आहेत. इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. पाण्याला चांगली उकळी पण आलेली आहे. आता बेसनाचे सगळे रोल्स यामध्ये टाकून घेते. थोडंसं वरून तेल टाकून घेते, म्हणजे चिपकू नये म्हणून. आता 10 मिनिटासाठी मी झाकून ठेवते. त्यांना बारीक बारीक कट करून घेते. कढईमध्ये तेल ओतून घेते. लसूण टाकून घेते. तेजपत्ता, कढीपत्ता, जिरं, आता मी कांदा टाकून घेते.
टमाटर टाकून घेते. काळा मसाला, लाल मिर्च पावडर, मीठ थोडंसं, थोडीशी हळद, थोडीशी धनिया पावडर, तर थोडंसं एक चमच दही टाकून घेणार आहे. मसाला छानपैकी परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेते. थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घेते वरून. चांगली उकळी आलेली आहे आमटीला. आता यात गट्टे सोडून घेते. आता 5 मिनिटांनी उकळून देते याला. 5 मिनिटं झालेले आहेत. आता यात कोथिंबीर टाकून घेते.
गट्ट्याची भाजी बनवून तयार आहे. जेवढ्याच मेहनतीने आम्ही कुकिंगचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतो तेवढ्याच मेहनतीने तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.